छगन भुजबळ दादा भुसे येणार आमनेसामने. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीच्या दोन्ही दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र आहे, कारण महायुतीतून शिवसेना शिंदे गटाचे किशोर दराडे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून महेंद्र भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे नाशिकचे दोन दिग्गज नेते आमनेसामने येणार आहेत. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या राजकीय डावपेचांचा सामना रंगणार आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी चुरस वाढत चालली आहे. उमेदवारांकडून एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. शिंदे गटाकडून किशोर दराडे, ठाकरे गटाकडून संदीप गुळवे, ajitpawar गटाकडून महेंद्र भावसार आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात चौरंगी लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असताना आता महायुतीमधील दोन मातब्बर नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगणार आहे. दादा भुसे आणि छगन भुजबळ यांच्यात राजकीय डावपेचांचा सामना नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने रंगणार आहे. या निवडणुकीमुळे राज्य मंत्रिमंडळातील दोन्ही मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यातच महाविकास आघाडीचेही उमेदवार रिंगणात असल्याने राजकीय डावपेचात कोण यशस्वी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.